वरती जीव वरती जायला काही वरती गेले. निक्की. गाईज, आम्हाला 1 करोड रुपये भेटले. लाश गाई, याच्या लाश भेटली याला. चल उभा रे, ए उभा रे ना, पाय असे मार मार, उडी मार. <laughs> हा वा.
वॉचमॅन भाईला फुल सपोर्ट. डर के आगे जीते माउंटेन ड्यू.
ए भैया, किधर के तुम?
हम बिहार के.
क्या कर रहे?
इधर अब गाड़ी लेने आया था, नया गाड़ी.
गाड़ी मस्त है तुम्हारे अंदर से.
अंदर से गाड़ी का पैसा ही उतना दिया मैंने.
<laughs> चलो, वाह वाह, ए, ए. नाचा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मस्त पालखी घेतली खांद्यावरती. नाही बघा, तर आता सकाळी वाजला ते 5. तर आता आम्ही निघलो आता. तर चला काही जाऊ फटाफट पालखी घेऊन. चला गाईज, आता घाट चढणार आहेत आम्ही इथं. आता इथं घाट चालू होईल, नाही तर थांबलोय आम्ही पालखी घेऊन.
बघू चला काय होतो पुढपर्यंत. Stay tuned.
गाईस ए छप गाईस, हालत खराब झाली, हालत खराब झाली. अर्धे 10 मिनिटामध्ये अर्धा घाट चढलो आम्ही. हा बघा, चला चला, चलते रहो. हे काय दोस्ती असेल ही? हा काय दोस्ती असं झाली?
दोस्ती नाही भाऊ येतो.
हा हप्ता भराचे पैसे देतो वाटते हो, लोन बिन भराचे पैसे देतो वाटते. <laughs> निक्की किकी किकू निक्की किकू काकी. चला गाई, आता आम्ही बसले पावभाजी खायला. बघा पावभाजी, सॉरी मिसल पाव.
पावभाजी खायला, पावभाजी, मिसळ पाव, मिसळ पाव.
ना सगळी पोरं बसलो आपली इथं, आराम करतात मस्त. काहीच कांदा लिंबू झोड, नुसती झोड.
ए थांबा, पाणी तापेल, तापले तापले, थांबा.
काहीच बघा वरती जीव, वरती जायला काहीच वरती गेले, वरती वरती जीव द्यायला गेले, जीव जीव द्यायला गेले, वरती जीव द्यायला गेले. ए आले जायला, जीव द्यायला गेले वरती. काही चला, नाश्ता वगैरे झाला आमचा मस्त. आता पाव खाल्लं दाबून ना, आता डोंगर चढत चढत आम्ही चाललो डायरेक्ट. आता स्टॉप जेवायला, जेवल्यावरती डायरेक्ट मग ekvira ला. आज आबा पत्र हलतात. थांबा, तुम्हाला रुपया पाहिजे लागतो, थांबा.
रुब्या बाय, रुब्या बाय, कसा वाटला वरती जाऊन?
चांगला.
चांगला वाटला. फोटो वाटला, एक नंबर फोटो आले ना, खतरनाक ना शेठ. ह्यो आमचा रुपया भाई, ह्यो आमचा रुपया भाई आहे नाही हो, फोटो काढायला वरती गेलता.
असं टायटॅनिकच्या वर कोपऱ्या उभं राहिलं. बाब्या.
आणि आपला खास एकदम जिगरी आपला हा रुपया भाई, जिगरी आहे ना रुपया भाई तो आपला.
जिगरी तर जिगरी, आता नवीन नवीन भेटलो, जिगरी नाही का मग?
हा जिगरी नाही का? आहे ना, बेस्ट फ्रेंड आहेत आम्ही.
मग
हा चला चल रुपया भाई,
एक एक क्लासमेट आहे.
पण अक्षय दादाला काल मी बोललो, पण सॉरी बोलतो त्याला मी.
काय बोलला तुम्हाला?
मग काल मी सेवा दिल्या रागा रागाने तुला, पण तुला सॉरी बोलतो.
हा हा ठीक आहे रुपया भाई.
सॉरी टू स्पेलिंग
पेल बोलला बोलला, सॉरी बोलला मला.
बोललो ना,
हा
पण परत काय बोलणार नाही मी.
हो हो, वापस नको बोलू.
मी शिकवतो. यस
मग बोलणार पण नाही.
हा
डबल ओ. ऐक ना.
सॉरी गाईस, पालखीच्या पहिले पोचलो आम्ही डायरेक्ट. आता वरती जाईल पालखी एकदा. जावा जावा. जरा भाई क्या ये <laughs> सिग्नल आहे का?
मशाल.
हे बघा गाईस, याही तोडलं बघा. जायला ते घरी घेऊन चालला तुम्ही?
मशाल मशाल.
हा न्या न्या, पत्र्यावर लावा, पत्र्यावर लावा.
नाही तो घरी आता न्यायलाच लागेल त्याला.
चला गाईस, आता मस्त चढू वरती रप्पा रप्पा दे. जर तुम्हाला लोणावळ्या सर्कस बघायची तिकडे बाई, धीरे इकडे फिर. हा थांब, डोका मग हात पाय, क्या बात आहे. द्या एक एक रुपया द्या सगळे, सगळे एक एक रुपया द्या झाला. गाईज बघा पूर्ण शॉर्टकटने आलो आम्ही. थांब हा थांब, 1 करोड गाईज, आम्हाला 1 करोड रुपये भेटले. लास्ट गाईज, याच्या लास्ट भेटले याला.
सत्कार केले.
चल उभा रे, ए उभा रे ना, पाय असे मार मार, उडी मार. <laughs> वा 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 वा. गाईज आम्ही सगळी पोरा टायगर पॉइंटला बसलोय ना. आता याची चड्डी आहे, हे मी फेकतो, रिटर्न येईल बघा. आता हे बघा, जादू आहे, जादू आहे, जादू आहे, जादू आहे. गाई, फेक. हे बघ आली बघा. हा गाई जादू कशी ही, ही लोणावळ्याची जादू आहे. गेली रप्पा नव्हती झाला. आता याची चड्डी घेऊन दे याला, चड्डीला 120 रुपये दे आता. गाईज आता गाईज धीर्याने नवीन गाडी घेतली. गाईज नवीन गाडी घेतली धीर्याने, खोल. हे कॉंग्रॅच्युलेशन.
हे परत परत.
बस जा, बस जा, बस जा, गाडी बस जा ना.
काय अरे मला ओरडा लागेल ना.
बाळा जा ना, ए जा धीरे जा, धीरे आत जा ना, आत जा ना.
जा आतमध्ये जा, जा आतमध्ये जा. हे पलटी होईल हा. जा जा जा, नाही होणार. जा बस बस, टेम्पो बस. आतला आतला टेक्स्चर दाखव.
बघा.
वाह भारी. ए भैया, किधर के तुम?
हम बिहार के.
क्या कर रहे?
इधर अब गाड़ी लेने आया था, नया गाड़ी.
गाड़ी मस्त है तुम्हारे अंदर से.
अंदर से गाड़ी का पैसा ही उतना दिया मैंने.
<laughs> चलो, वाह वाह. चला गाईस, 5 मिनिटं आम्ही जेवणाच्या स्पॉट वरती पोहोचू. चला गाईस, पटापट. गाईस, डोंगर चढत चढत चाललो आम्ही आता. 2 मिनिटं आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचू. शॉर्टकट मारला मी एकदम डोंगरावरून. तर चला गाईस, पडला direct sir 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 खाली. गाई, जेवणावर उठवले जेवणावरून.
ए, जेवायला तिथं बसा.
गाई, अख्खी पोरं पळाली बघा.
ए, तिथं बस.
हो.
बघता बघता कसा बाबा खातोय खातोय.
जायला तुम्ही जरा दिला पहिले.
ए, जेवायला तिथं बसा.
गाई,
सगळे जमा
अरे, तिथे लाईनिंग टाट होती एक एक
माझा ताट, गाई, माझा ताट घेतला बघा. जेवणावर उठवलं यांनी पल.
बघतो, बॅगा बिगात नेतोय.
जायला बघा, अख्खी पोरा उठली बिचारी. साला झाली ना.
यांच्याच ताट गेला.
वॉचमॅन भाईला फुल सपोर्ट. डर के आगे जीते माउंटेन ड्यू. ए, आईस्क्रीम उचलून नेला का?
ले मला. गाईज, नवीन ताट घेतले जेवाला. तो आता पूर्ण खाल्ला माकडानी. हे याच्यामुळे झाला सगळा. ज्या आईला पापडीली खायला झाला.
तू बोलला पापडी दे.
हा, मी बोललो माझ्या हनवटी ना हनवटी वाकडी झाली असती अख्खी उलट. तर परत नवीन ताट घेतले जेवायला आता पोराई. आईचा तुझ्या साबुदाणे. थांब, मोबाईल साईड द्या, साईड द्या, साईड द्या, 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 द्या.
ए, ले लो ले लो.
नाचा.
सुपली घडविली रे, सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली. साई देऊळ कोणी बांधिलं गती, साई देऊळ कोणी बांधिलं? आयलो मी दर्शनाला तुझे, आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या या चढाला, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या या चढाला. अरे डोंगरचे माऊले, येडा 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 मी भक्त तुझा, येडा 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 मी भक्त तुझा. अरे येडा भक्त आईचा, येडा भक्त आईचा, येडा भक्त आईचा, येडा होते आईचा. तुझ्या भेटीला चालत आयलो, तुझ्या पायऱ्या मारत आयलो, आणि येडा मी भक्त तुझा, सगळा जगत पाहत आयलो. ये बाला माणूस पुढे चला माझी एकच मायालू हाय, बाला माणूस पुढे चला माझी एकच मायालू हाय. येडा भक्त आईचा, येडा होते आईचा, येडा भक्त. अरे जेजुरीचा खंडेराया जागराला या. हे कातोऱ्यानं नवस केला एकविराईला, कातोऱ्यानं नवस केला एकविराईला. हे दोन. कातोऱ्यानं नवस केला एकविराईला, कातोऱ्यानं नवस केला एकविराईला.
अरे मागच्या
प्यार ना किया तो क्या किया, आके दुनिया में भी अगर प्यार ना किया तो क्या किया. अद्भुत बदन है चाहत की परिभाषा है, ये विध की मानवता की आशा है. शक्तिमान शक्तिमान शक्तिमान.